शापूर तालुक्यात डोळखांब भागातील टेंभुर्ली गावात अज्ञात चोरट्यांनी रविवारी दुपारच्या सुमारास घरातील बाथरूमची खिडकी फोडून संदीप वाळकू चौधरी यांच्या घरातील तब्बल 13 तोळे सोने लंपास केले. याबाबत किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. सदर घटनेचा सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार तपास करतात. दरम्यान दिवसाढवळ्या ग्रामीण भागात चोरीची घटना घडल्यामुळे महिला भयभीत झाल्या. मिळालेल्या माहितीनुसार शापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील टेंभुर्ली गावातील संदीप चौधरी आपल्या पत्नीसह बाहेरगावी जात असतानाच घरात एकटे असलेल्या आईनं फोन करून त्यांना बोलावून घेतलं. त्यांनी तात्काळ घरी धाव घेत बघितलं तर अज्ञात चोरट्यांनी घरातील बाथरूमची खिडकी फोडून बेडरूममध्ये असणाऱ्या लोखंडी कपाटाचा लॉक उघडून घरातील सामान अस्ताव्यस्त करत सोने लंपास केल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ किन्हवली पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली. किन्हवली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून भारतीय न्यायसंहितेनुसार 305, 331 नुसार किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये दोन घंटन, एक अंगठी, तीन कानातले जोड, मंगळसूत्र असा एकूण जवळजवळ 13 तोळे सोने चोरीला गेले असून त्याची किंमत 3,80,000 रुपये आहे. सदर घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार करतात. Breaking News Marathi, डोळखांब, शहापूर.